त्याच्यामध्ये जी कामगाराची व्याख्या होती त्या व्याख्येमध्ये असं म्हटलं होतं की ज्या कामगारांना सोळाशे रुपये पगार आहे असा कामगार म्हणजे त्याला हा कायदा लागू होईल. आता सोळाशे रुपये पगार कोणाचा राहिला आहे का दर महिन्याला? त्यामुळे कायदे खूप जुने झालेत आणि त्या कायद्यांमध्ये बदल करण्याची आवश्यकता होती. एखादा जर गुन्हा मॅनेजमेंटने केला किंवा एखादा जर कायद्याचा भंग मॅनेजमेंटने केला तर त्याला दंड व्हायचा पन्नास रुपये, फार तर फार पाचशे रुपये. आता पन्नास रुपये आणि पाचशे रुपयाला काही किंमत आहे का? त्यामुळे कायदे बदलण्याची आवश्यकता होती आणि हे कायदे बदलावे म्हणून भारतीय मजदूर संघाने केंद्राकडे अनेकदा मागणी केली. अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस एक कमिशन नेमलं आणि त्या कमिशनच्या माध्यमातून या कामगार कायद्याचा अभ्यास करून त्याचं चार कोडमध्ये रूपांतर करावं असे समितीने आपल्याला सरकारला सूचना केली. आणि आता जे सगळे कायदे आहेत, म्हणजे जवळजवळ शंभर दीडशे कामगार कायदे आहेत, जे payment of wages act, gratuity act, bonus act, E S I act, असे खूप कायदे आहेत. तुम्ही त्या कायद्याची नावं पण वाचली नसतील, त्या कायद्याचा आपल्याला काय उपयोग आहे हे पण आपल्याला माहीत नसेल. परंतु या सगळ्या कामगार कायद्यांचं एकत्रीकरण करून कामगारांना समजतील, कामगारांच्या कामगारांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात त्याचा उपयोग कामगारांना करता येईल यासाठी सुटसुटीत करणं आणि कमी संख्येमध्ये करणं आवश्यक होतं आणि ते काम सरकारने केलेलं आहे. हे खरं आहे की त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्याच्यामध्ये अजून काही संशोधन होण्याची गरज आहे. त्यामुळे एकोणीसशे एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये हे सगळे काय केंद्राने मान्य केले, परंतु आपण त्याला थोपून धरलं होतं. परंतु आता सरकारने सांगितलं, भारतीय मजदूर संघाची चर्चा झाली आणि सांगितलं की हे कायदे ताबडतोब अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. तुमचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही विचार करू. आता याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी भारतीय मजदूर संघाला मान्य नाहीत. पहिले कोणत्या गोष्टी मान्य नाहीत ते मी सांगतो. या कायद्यामध्ये अशी तरतूद आहे, म्हणजे पूर्वी अशी तरतूद होती की शंभरपेक्षा जास्त कामगार ज्या कंपनीमध्ये असतील ती कंपनी बंद करण्यासाठी सरकारची परवानगी घेणे आवश्यक होते. पूर्वीच्या कायद्यामध्ये म्हणजे एखाद्या कंपनी शंभर कामगार आहेत, ती कंपनी त्या मॅनेजमेंटला बंद करायची आहे कुठल्याही कारणामुळे, कारण कंपन्या जशा सुरू होतात तशा बंद करण्यात बंदसुद्धा करता येतात. बंद जर करायची असतील तर सरकारची परवानगी घ्यावी लागत होती, त्याला मर्यादा होती शंभर कामगार, ती संख्या शंभरवरून तीनशे करण्यात आली. त्यामुळं काय आलं, कंपन्या बंद करण्यासाठी परवानगी घेण्याची आवश्यकता नाही अशा कंपनीची संख्या वाढली, कारण तीनशेपेक्षा जास्त कामगार असलेल्या कंपन्या कमी आहेत, तीनशेपेक्षा कमी कामगार असलेली संख्या जास्त आहे, त्यामुळे ही संख्या वाढली. म्हणजे हे सगळे कामगार जे आहेत ते असुरक्षित झाले. हा विषय केव्हा येणार आहे? हा विषय जर कंपनी बंद करायची असेल तर विषय येणार आहे. सरकारची परवानगी घे न घेता या कंपन्यांना बंद करता येईल. म्हणजे आता माझी कंपनी आहे, दोनशे कामगार आहेत, मी जर ठरवलं बंद करायची बंद करायची, मला सरकारची परवानगी घ्यायची गरज नाही. त्यामुळे होणार काय की या कामगारांवर अन्याय होऊ शकतो. या कामगारांच्या ग्रॅच्युटीचं काय, या कामगारांच्या इतर जे काही देय असतील त्याचं काय. तर यासाठी आपलं म्हणणं असं की शंभर जी मर्यादा आहे ती तशीच राहावी. आलं लक्षात? शंभरपेक्षा तीनशे कामगारांपर्यंत लिमिट नेल्यामुळे जास्त कंपन्या कायद्याच्या बाहेर जातील, म्हणजे जास्त कंपन्यांना कंपनी बंद करण्याची परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. म्हणून आपलं असं म्हणणं आहे की शंभरपेक्षा जास्त कामगार ज्या कंपनीत असतील त्या कंपनीला सरकारची परवानगी घेणं आवश्यक राहावं, तीनशेची गरज नाही. दुसरा एक कायदा आहे मॉडेल स्टँडिंग ऑर्डर, तुम्हाला माहिती असेल, या लोकांना माहिती असेल, तुमच्या लोकांना माहिती नसेल. मॉडेल स्टँडिंग ऑर्डर असं आहे की ज्यामध्ये कंपनी चालवताना कामगारांचं गैरवर्तन झालं, त्या गैरवर्तनाबद्दल त्याला त्याची इन्क्वायरी करणं, त्याला शिक्षा देणं, कोणते कोणते गैरवर्तन आहे ते ठरवणं, कॅज्युअल लीव्ह जे मिळतं त्या कॅज्युअल लीव्ह त्या मॉडेल स्टँडिंग ऑर्डर अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. ती पहिले मर्यादा होती पन्नास कामगारांची. किती कामगारांची? ज्या कंपनीमध्ये पन्नासपेक्षा जास्त कामगार असतील त्या कंपनीला कायदा लागू होतो. आता ही संख्या वाढवली, कामगारांची संख्या वाढवली म्हणजे मग जास्तीत जास्त कारखाने, म्हणजे पन्नास साधारण छोटा मोठा कामगार कारखाना असला की त्याला हा कायदा लागू होत होता, परंतु आता ती मर्यादा वाढवल्यामुळे हे सगळ्या कंपन्या बाहेर गेल्या त्या कायद्याच्या, त्यामुळे जास्तीत जास्त कामगारावर अन्याय होण्याची शक्यता आहे. म्हणजे जर समजा एखाद्या कामगाराने गैरवर्तन केलं तर काय होत होतं, पहिले कंपनीला चार्जशीट द्यावं लागायचं, त्या चार्जशीटवर त्याचं उत्तर मागवायचं, ते उत्तर मागवल्यानंतर उत्तर आल्यानंतर त्याची इन्क्वायरी करायची, इन्क्वायरीमध्ये बचाव प्रतिनिधी देण्याचा अधिकार कामगाराला होता. जर त्या कामगाराला सस्पेंड केलं तर तीन महिन्यापर्यंत अर्धा पगार, तीन महिन्याच्या पुढे सहा महिन्यापर्यंत पाऊण पगार आणि सहा महिन्यानंतर पूर्ण पगार देण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे. म्हणजे काय, कामगाराला सुरक्षितता आहे. जर समजा एखाद्या कामगाराला कोणत्याही गैरवर्तनामुळे सस्पेंड केलं, निलंबित केलं, इन्क्वायरी पेंडिंग ठेवून, तर त्याला हे बेनिफिट मिळत होते. परंतु ती मर्यादा वाढवल्यामुळे हे सगळे कामगार त्या कायद्याच्या कक्षेच्या बाहेर जातील, त्यामुळे कोणत्याही कामगाराला काढायला सोपं जाईल मॅनेजमेंटला. त्यामुळे आपलं म्हणणं आहे की जी मर्यादा पहिले पन्नासची होती तीच तशीच राहावी.
असे जे कायदे आहेत, या कायद्यामध्ये जे बदल केले ते बदल आपल्याला मान्य नाही. त्यामुळे हे बदल करण्यापूर्वी संघटनेशी चर्चा करावी आणि नंतर बदल करावे असं आपण सांगितलं होतं. पण सरकारने म्हटलं की आत्ता आम्हाला हे कामगार कायदे लागू करण्याची आवश्यकता आहे, पण अजूनही राज्य सरकारने नियम केलेले नाहीत. विषय असा आहे की एखाद्या कामगार कुठलाही कायदा जर झाला तर त्या कायद्याचे कायदा तयार होतो, पण त्याचे नियम नंतर तयार होतात. आता केंद्र सरकारने याच्यात नियम केले, परंतु राज्य सरकारला सुद्धा याच्यामध्ये नियम करायचे आहेत. हे नियम तयार झाल्यानंतर मग ते कायदे अंमलबजावणी होईल. त्यामुळे हे सगळे कामगार कायदे बदल करण्याचा विचार केंद्र सरकारने केला, तो बदल केला, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत, त्या संदर्भात आपण सरकारशी चर्चा करीत आहोत. हे जे काही चुकीच्या गोष्टी आहेत या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. आता महिलांना पहिले रात्रपाळी करण्याची मुभा नव्हती, परंतु आता सरकारने सांगितले की रात्रपाळीसुद्धा महिलांना करता येईल. परंतु या कायद्यामध्ये अशी तरतूद केली की त्या महिलेची सुरक्षा करण्याची जबाबदारी मॅनेजमेंटची राहील. जर समजा एखाद्या महिलेला रात्रपाळीला बोलवलं तर तिची सुरक्षा करण्याची जबाबदारी, तिच्या जाण्यायेण्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी कंपनीची राहील. त्यामुळे काही चांगल्या गोष्टी याच्यामध्ये झालेल्या आहेत. आता चांगल्या गोष्टी कोणत्या आल्या? पेमेंट ऑफ वेजेस ॲक्ट आहे. पेमेंट ऑफ वेजेस ॲक्टमध्ये पगार त्या कामगाराला मिळाले की नाही हे बघण्याची जबाबदारी, कंत्राटी कामगारांना जर पगार मिळाला नाही तर ती देण्याची जबाबदारी ही प्रिन्सिपल एम्प्लॉयरकडे दिलेली आहे. मग त्यांनी बघायचं की या कामगाराला पगार मिळाला की नाही. समान काम समान वेतन हा कायदा तुम्हाला फार महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. एकच प्रकारचं आपण काम करतो, तोच कामगार परमनंट कामगार तेच काम करतो, पण त्याला पगार जास्त असतो आणि कंत्राटी कामगाराला पगार कमी असतो. त्यामुळे ही जे काही गॅप आहे ही भरून काढण्यासाठी समान काम समान वेतन असा कायदा आहे. हा कायदा आपल्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण जे काम मी करतो तेच जर तो परमनंट कामगार करत असेल, त्याला जो पगार असेल तो मागण्याचा अधिकार मला झालेला आहे. हे चांगले बदल याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे जे असंघटित कामगार आहेत, असंघटित आत्तापर्यंत जे कामगारांसाठी कायदे होते ते सगळे संघटित कामगारांसाठी होते. संघटित कामगार किती आहेत आपल्या देशामध्ये? एकूण कामगार संख्या जी आहे ती पन्नास ते साठ लाख, साठ कोटी पूर्ण भारतात. आणि त्यातले जे परमनंट कामगार आहेत की ज्यांच्यासाठी हे कायदे होते ती संख्या नऊ ते दहा कोटीपर्यंत. सगळे म्हणजे सरकारी कर्मचारी, कंपन्यांमध्ये काम करणारे कर्मचारी, असे सगळे कर्मचारी जरी एकत्र केले तरी त्यांची संख्या दहा कोटीच्या वर नाही. पण एकूण कामगार जर समजा पन्नास कोटी धरले तर दहा कोटी हे कामगार आहे, बाकीच्या कोणत्याही कामगारांसाठी कोणतेही कायदे लागू नव्हते. याच्यामध्ये मात्र असंघटित कामगारांसाठी म्हणजे बांधकाम बांधकाम कामगार आहेत, कंत्राटी कामगार आहेत, कंत्राटी कामगारांसाठी वेगळा कायदा याच्यामध्ये केलेला आहे.
त्यामुळे या कायद्याचा फायदा असंघटित कामगारांना सुद्धा व्हावा याची तरतूद त्या कायद्यांमध्ये केलेली आहे. जे असंघटित कामगार आहेत त्यांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे. आजपर्यंत संघटित कामगारांना पेन्शन मिळत होतं किंवा त्याची तरतूद आहे, ग्रॅच्युटी मिळत होती किंवा मिळते, पेन्शन मिळतं, ग्रॅच्युटी मिळते, बोनस मिळतो, ह्या सगळ्यावर लीव्ह एनकॅशमेंट तर ते समजा याच्याप्रमाणे आहेच.
लीव्ह एनकॅशमेंट
परंतु ह्या ज्या सुर सामाजिक सुरक्षा आहे, सामाजिक सुरक्षा कुठली आहे? ग्रॅच्युटी, प्रॉव्हिडंट फंड, कारण याच्यामध्ये भविष्याची तरतूद केलेली आहे.
पेन्शन.
पेन्शनमध्ये भविष्याची तरतूद आहे, कमी जरी आहे, म्हणजे आता एक हजार रुपये मिनिमम, कमीत कमी एक हजार रुपये आहे. आपण भारतीय मजदूर संघाने असं म्हटलं की जास्तीत जास्त कमीत कमी पाच हजार रुपये एवढं पेन्शन मिळायला पाहिजे, अशी आपली मागणी आहे. त्यामुळे आता पेन्शन जे मिळतं ते एक हजार मिळतं, परंतु कंत्राटी काम बाकीचे असंघटित कामगार आहेत देशातील, त्यांना कुठल्याही सामाजिक सुरक्षा नाही. त्यामुळे या कामगारांना सामाजिक सुरक्षा सुद्धा देण्याचा अधिकार या कायद्याने दिलेला आहे. त्यामुळे आता जे कायदे आहेत हे कायदे फक्त दहा कोटी कामगारांसाठी नाही तर साठ कोटी कामगारांसाठी हे कायद्याचा कायद्याची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे आपली मागणी आहे की हे कामगार कायदे लागू झाले पाहिजे आणि या कामगारांना या कायद्याचं संरक्षण मिळालं पाहिजे. या असंघटित कामगारांना सुद्धा सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे, जी आतापर्यंत कुठल्याही कायद्याने दिलेली नव्हती. ई एस I आपल्यासाठी ही सुद्धा आरोग्याची योजना आहे, आहे ना सगळ्यांना ई एस I? तर ई एस I तुम्हाला आहे, कंत्राटी कामगारांना आहे, कायम कामगारांना आहे, पण असंघटित कामगारांना आहे का? नाही. पेन्शन आहे का? नाही. तुम्हाला पेन्शन प्रॉव्हिडंट फंडाच्या ई पी एफमधून तुम्हाला पेन्शन मिळू शकतं, कमी का होईना पण मिळू शकतं. पण असंघटित कामगारांना कुठल्याही प्रकारचं पेन्शन आतापर्यंत नव्हतं. भविष्य काळामध्ये या कामगारांना सुद्धा पेन्शन देण्याची व्यवस्था सरकारने केलेली आहे. त्यामुळे आपण आज बाहेर जर बघितलं तर इतर संघटनांचा खूप मोठा वाव करतायत, हे कामगार कायदे कामगारांच्या हिताच्या विरुद्ध आहेत, हे सगळे कामगार कायदे बंद झाले पाहिजे. परंतु जी सुरक्षा आजपर्यंत कुठल्याही कामगार कायद्याने असंघटित कामगारांना दिलेली नव्हती ती सुरक्षा या कामगारांना मिळालेली आहे. पेन्शनची योजना या कामगारांना मिळणार आहे, असंघटित कामगारांना. जसा असंघटित कामगारांचा विचार आहे तसाच संघटित कामगारांचा सुद्धा विचार या कायद्यांमध्ये केलेला आहे. पेन्शनचा कायदा आहे, ई एस आयचा कायदा आहे. पूर्वी दहापेक्षा जास्त कामगार असतील तर ई एस I लागू होता, आता एक जरी कामगार असेल तर ई एस I लागू होईल. पूर्वी एका कामगाराला ग्रॅच्युटी मिळत होती, आता एक फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट आणलेला, आपला त्याचा विरोध आहे. जर एखादा कामगार एखाद्या कंपनीमध्ये काम करणार असेल तर कंपनीचा त्या कामगाराचा कॉन्ट्रॅक्ट होईल. कंत्राटी कामगार ही संकल्पना भविष्यात राहणार नाही. तो डायरेक्ट कामगार त्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करेल. म्हणजे मी अर्ज करायचा, कंपनीने तो अर्ज ॲक्सेप्ट करायचा आणि दोघांमध्ये कॉन्ट्रॅक्ट करायचं की मी पाच वर्षासाठी या कंपनीमध्ये काम करेल, जे जे काम असेल ते. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणून नवीन संकल्पना या कायद्यामध्ये आहे. आतापर्यंत कंत्राटी कामगार या कायद्याचा गैरफायदा सगळ्या मॅनेजमेंटने घेतला. तुम्हाला माहिती आहे की पूर्वी, तुम्हाला माहीत नसेल, पूर्वी एखाद्या कंपनीमध्ये नव्वद टक्के कामगार हे परमनंट असायचे, म्हणजे शंभर जर कामगार असतील तर नव्वद एक कामगार कायमस्वरूपी कामगार काम करायचे आणि दहा एक कामगार असे असे कंत्राटी कामगार. कंत्राटी कामगार म्हणजे काय, जे तात्पुरतं काम आहे ते काम करण्यासाठी कंत्राटी कामगार नेमले जायचे आणि त्या कामगारांना संरक्षण देण्यासाठी सरकारने कंत्राटी कामगारांसाठी कायदा आणला. त्या कायद्याचं नाव काय? Contract labour abolition and regulation and abolition act. म्हणजे काय, कामगारांच्या कंत्राटीकरणाचं नियमितीकरण करणं आणि हा कामगारांचं निर् निर्मूलन करणं कंत्राटी कामगारांचं, म्हणजे या कामगारांना सुरक्षा देणं, त्या कामगारांच्या सामाजिक सुरक्षा देऊन त्यांचं नियमितीकरण करणं. म्हणजे समजा किमान वेतन देत नसेल तर किमान वेतन मिळालं पाहिजे, ई एस आय नसेल तर ई एस आय मिळाला पाहिजे, किमान वेतन नसेल तर किमान वेतन मिळालं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी व्हावी म्हणून हा कायदा आला. पण या कायद्याचा गैरफायदा घेतला सगळ्या सरकार सगळ्या सरकारने सुद्धा घेतला आणि प्रायव्हेट कंपन्यांनी पण घेतला आणि कंत्राटी कामगार नेमायला सुरुवात केली. आणि आज अशी परिस्थिती आहे की नव्वद टक्के कामगार हे कंत्राटी कामगार आहे आणि दहा टक्के कामगार फक्त परमनंट आहे. आपल्या एम एस सी बीमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे. पण आता याच्यामध्ये असं म्हटलं की कंत्राटी कामगाराचं काम कोणतं आणि कायमस्वरूपी काम कोणतं हे ठरवण्याचा अधिकार या कायद्याने आपल्याला दिलेला आहे. म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही जे काम करताय ते काम कंत्राटी स्वरूपाचं काम नाही, कायमस्वरूपी काम आहे, हे जर आपण कोर्टात सिद्ध केलं तर आपण त्या ठिकाणी कायम होऊ शकू. म्हणजे जर समजा एखादा क कंत्राटी कामगार समजा मी आहे आणि मी काम असं करतो की जे त्या कंपनीचं मुख्य काम आहे, उत्पादनाचं काम आहे समजा, तर ते जर काम उत्पादनाचं काम असेल तर त्या कामावर काम करणारा कामगार हा काम कंत्राटी असता कामा नये, तिथं कायमच कामगार नेमला पाहिजे. पूर्वी अशी तरतूद होती, परंतु त्यात कोर्टात जायची व्यवस्था नव्हती, बोर्डाची व्यवस्था होती आणि बोर्डाचं जे काही मंडळ आहे त्या मंडळाचा अध्यक्ष हा कामगार मंत्री असायचा आणि तो कामगार मंत्री कधीही मिटिंग घेत नव्हता, बोर्ड कधी बसत नव्हतं, कधी चर्चा होत नव्हती आणि कोणत्याही कंत्राटी कामगारांचं निर्मूलन हे झालेलं नाही. त्यामुळे आता एक वेगळी समिती तयार केलेली आहे की त्या समितीच्या माध्यमातून एखाद्या कंपनीमध्ये जर कंत्राटी कामगार आहेत तर ते काम करणारे कामगार कसे आहेत, ते कामगार कोणतं काम करतात हे ठरवण्याचा अधिकार त्या समितीला राहील. त्यामुळे अनेक असे अनेक बदल जे आहेत ते कामगारांच्या फायद्याचे आहेत आणि हे फायद्याचे असल्यामुळे आपण असं म्हटलं आहे की या कामगार कायद्यांना कायद्यांची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्यासाठी आपण पूर्ण महाराष्ट्रभर असे मेळावे आपण आयोजित केलेले आहेत. आणि या मेळाव्याच्या माध्यमातून पत्रक वाटप करून सगळ्या लोकांना हे सांगणं, कारण इतर संघटना ज्या आहेत ते कामगारांचं हे करतात, काय म्हणतात त्याला, लोकांना चुकीच्या माहिती देतात आणि कामगार कायदे हे कामगारांच्या विरोधात आहेत असं सांगून या कामगार कायद्यांना विरोध करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे अशा या गोष्टींना आपण बळी पडता कामा नये आणि कुठल्याही प्रकारे अशा आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपल्या पायावर कुऱ्हाड पाडून घ्यायची नाही. आणि त्यामुळे हे जे कामगार कायदे ते कामगारांच्या हिताचे आहेत. हे कामगारांच्या हिताचे कसे आहेत हे आपल्या पत्रकामध्ये आपण दिलेले आहे. त्यामुळे याचा सगळ्यांनी अभ्यास केला पाहिजे. आपल्याला या कामगार कायद्याची माहिती करून घेतली पाहिजे, कारण भविष्यामध्ये कामगार कायदे आपल्यासाठी असल्यामुळे त्याचा उपयोग आपल्याला होणार आहे. त्यामुळे हे जर कामगार कायदे आपल्या फायद्याचे असेल त्याला विरोध करण्याचे काय कारण आहे? त्यामुळे हा विरोध होऊ नये आणि या कामगार कायद्यांना सगळ्यांना मान्यता द्यावी. आणि कायद्याने आता केंद्र सरकारने तर मान्य केलेले आहे, पण आता राज्य सरकारसुद्धा या ठिकाणी नियम करून हे कामगार कायद्याची प्रभावी अंमलबजावणीचं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या संघटनांचं सुद्धा याच्यामध्ये कायदा आहे की संघटना कंपनीमध्ये जर संघटना असतील तर एकच संघटना ही मान्यता प्राप्त राहील. ज्या संघटनेची मेजॉरिटी असेल ती संघटना मान्यता प्राप्त राहील, दुसऱ्या संघटना संपुष्टात येतील. असे काही कायदे आहेत की ज्या कायद्यांचा विरोध भारतीय मजदूर संघाने केलेला आहे. हे विरोध करून विरोध असताना सुद्धा आपण या कायद्याला मान्यता दिली, कारण सरकारने असं म्हटलं आहे की आम्ही यावर चर्चा करू, चर्चा करून हे प्रश्न आम्ही सोडून घेऊ आणि जे काही भारतीय मजदूर संघाचं म्हणणं आहे त्याप्रमाणे कामगार कायद्यामध्ये आपण भविष्यात बदल करणार आहोत. आणि त्यामुळे हे कामगार कायदे आपल्या कामगारांच्या हिताचे आहेत, जसं संघटित कामगारांच्या हिताचे आहेत तसे असंघटित कामगारांच्या पण हिताचे आहेत. त्यामुळे या कामगार कायद्यांना संघ भारतीय मजदूर संघाने मान्यता दिलेली आहे. भविष्यामध्ये या कामगार कायद्यामध्ये ज्या त्रुटी आहेत, ज्या काही गोष्टी कामगारांच्या हिताच्या विरोध आहेत, त्या संदर्भात संघटनेसोबत भारतीय मजदूर संघासोबत केंद्र सरकारसुद्धा चर्चा करेल. नियम करताना राज्य सरकारने पण सांगितलं आहे की नियम करताना सुद्धा भारतीय मजदूर संघाला विश्वासात घेतले जाईल. आता एक मध्यंतरी बारा तासाचा एक विषय आला होता, म्हणजे कोणत्याही कामगाराला काम करण्यासाठी बारा तास त्यांनी काम केलं पाहिजे, बारा तासापर्यंत काम केलं पाहिजे. परंतु याच्यामध्ये पूर्वीसुद्धा असाच कायदा होता की एका आठवड्यामध्ये अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काम करून घेता कामा नये. आता सुद्धा तेच आहे की एका आठवड्यामध्ये अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काम करून घेता नाही. त्यामुळे अठ्ठेचाळीस तास बारा बारा चौक अठ्ठेचाळीस, चार दिवसात तुमचे अठ्ठेचाळीस दिवस होत अठ्ठेचाळीस तास पूर्ण होतात. चार दिवसानंतर तीन दिवस तुम्हाला सुट्टी राहील. परंतु आपलं असं म्हणणं आहे की तीन दिवस सुट्टी आम्हाला नको, आम्हाला त्याचा पैसा पाहिजे. कारण सुट्टी घेऊन आम्ही काय करणार? आम्ही ओव्हरटाईम का करतो? जास्त पैसे मिळवण्यासाठी करतो. जर कंपनीने बारा तास काम करून घेतलं, तीन दिवस सुट्टी दिली तर आमच्या ती फायद्याची नाही. आणि मुंबईसारख्या ठिकाणी दोन दोन तीन तीन तास प्रवास करावा लागतो. म्हणजे कर्जतवरून जर तो माणूस मुंबईला यायचा आला तर तीन चार तास त्याचे प्रवासच जातात. आणि त्यांनी जर बारा तास काम केलं तर स्वतःचा वैयक्तिक वैयक्तिक आयुष्याचं काय? त्यामुळे या बारा तासाला आपण विरोध केला, सरकारने त्याला सध्या स्थगिती दिलेली आहे.
त्यामुळे अशा अनेक विषय की ज्याच्यावर आपण चर्चा करून मार्ग काढू शकतो, परंतु सगळेच कामगार कायदे बंद करा किंवा रद्द करा असं म्हणणं हे चुकीचं होणार आहे. कारण शेवटी कामगारांच्या हिताचा पण विचार केला, याचे काही फायदे खूप आहेत. पेमेंट ऑफ वेजेस ॲक्टमध्ये त्या मालकाला दंडाची तरतूद केलेली आहे. जर त्यांनी पगार वेळेवर दिला नाही तर दंडाची तरतूद आहे. आतापर्यंत ही नव्हती किंवा जी होती ती अतिशय अपुरी होती. पन्नास रुपये पाचशे रुपयांनी काही होत नाही. जर समजा किमान वेतन दिलं नाही तर आता कंत्राट किमान वेतन जर दिलं नाही तर कामगारसुद्धा स्वतः तक्रार करू शकणार आहे, फौजदारी करू शकणार आहे. पूर्वी फक्त तो अधिकारी जो होता, कामगार अधिकारी, तोच तक्रार करू शकत होता. म्हणजे कामगार अधिकाऱ्यांनी जायचं, इन्स्पेक्शन घ्यायचं, जर किमान वेतन मिळत नसेल तर फौजदारी करायची. पण तो अधिकारी कधी तक्रार करत नाही, कारण तो मॅनेज होतो. आता तो अधिकार संघटनेला दिलेला आहे, कामगाराला दिलेला आहे आणि अधिकाऱ्याला सुद्धा दिलेला आहे. म्हणजे तिघांनाही तो अधिकार दिला, त्यामुळे हा फायदा आहे आपला. पूर्वी असं किमान वेतन जर दिलं नाही तर कामगाराला तक्रार करता येत नव्हती. कोर्टात जर गेला तर सहा महिन्याचा फक्त फरक मिळायचा, पण कोर्टात जाणे त्याला परवडत नव्हतं. जर एखाद्या कंपनीने किमान वेतन दिलं नाही, अधिकाऱ्याकडे पहिले तक्रार करायची, मग तो अधिकारी इन्स्पेक्शन करायचा, तक्रार केल्यानंतर जेव्हा सहा महिन्याच्या आतला फक्त फरक मिळायचा. आता तो कालावधी पण वाढवलेला आहे, त्यामुळे हा सुद्धा आपला फायदा आहे. अशा अनेक गोष्टी त्याच्या फायदेशीर आहेत. त्यामुळे जे फायदे आपल्याला होत आहेत ते फायदे पदरात पाडून घ्यायचे आणि जे आपल्याला पाहिजे अजून त्यासाठी चर्चा करायची, कारण चर्चा करून मार्ग निघू शकतो. आणि भारतीय मजदूर संघ आणि केंद्र सरकारचे चांगले संबंध असल्यामुळे भारतीय मजदूर संघाच्या सतत मिटिंग होत राहतात आणि चर्चासुद्धा होत राहतात. ज्या गोष्टी आपल्याला आज मिळालेल्या नाही किंवा ज्या गोष्टींबद्दल आपल्या मनामध्ये शंका आहे, जे कामगार विरोधी तरतुदी आहेत त्या तरतुदी बंद करणं किंवा कमी करणं किंवा वगळणं यासाठी आपण केंद्र सरकारशी आणि राज्य सरकारशी चर्चा करत राहू. जे फायद्याच्या गोष्टी आहेत त्या पदरात पाडून घेऊ. आतापर्यंत असंघटित कामगारांसाठी कुठलाही कायदा भारतामध्ये झालेला नाही. हा पहिला असा कायदा आहे की असंघटित कामगारांना सुद्धा त्याच्यात सामावून घेतलेला आहे. त्यामुळे असंघटित कामगार असो, संघटित कामगार असो, या सगळ्यांसाठी हे कायदे लागू असल्यामुळे या कामगार कायद्याची अंमलबजावणी होणं हे अत्यंत आवश्यक होतं आणि त्या भारतीय मजदूर संघाने या कामगार कायद्याला मान्यता दिली आणि या कायद्यांची अंमलबजावणी आता के राज्य सरकारने नियम केल्यानंतर हे लागू होईल आणि आपले जे अधिकार आहेत म्हणजे कंत्राटी कामगारांसाठी सुद्धा फायद्याचा आहे. इथून पुढे आपण किमान वेतन आपलं किमान वेतन जर आपण समान काम समान वेतन मागू शकू. आतापर्यंत होत नव्हतं. समान काम समान वेतन मिळाल्यानंतर बघा किती आपला पगार वाढू शकेल. त्यामुळे या गोष्टी फायद्याच्या आहेत आणि या फायद्याच्या गोष्टी पदरात पाडून घेणं आत्ता आवश्यक आहे आणि त्यामुळे भारतीय मजदूर संघाने या कायद्यांना मंजुरी दिलेली आहे. मला असं वाटतं एवढंच बोलणं ठीक होईल. आपल्याला जर काही शंका असतील तर त्या विचारायला हरकत नाही. धन्यवाद.